शेतातील विद्युत पुरवठा सुरळीत करा, अन्यथा 18 नोव्हेंबरला शिवसेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांनी दिले तहसीलदार यांना निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यात मोठ्या प्रमाणात रब्बी पिके घेतली, परंतु विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने शेतकऱ्यांना अडचणीस सामोरे जावे लागत आहे. विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. औंढा तालुक्यातील रामेश्वर, रुपूर, साळणा या सबस्टेशनमध्ये येणाऱ्या गावातील शेतकऱ्यांच्या शेतात विद्युत पुरवठा नेहमी खंडित होत आहे. त्यामुळे रब्बी पिकांच्या वाढीसाठी पाण्याअभावी नवीनच समस्येला सामोरे जावे लागत आहे. त्यासाठी कुरुंदा येथील 33 केव्ही लाईनवर औंढा टी पॉईंट आणि धार फाटा येथे 33 केव्ही आयसोलेटर, 33 केव्ही उपकेंद्र साळणा येथे 5 एमव्हीएचा ट्रान्सफार्मर, अनखळी पोटा येथे 11 केव्ही कपॅसिटर बसविण्याची मागणी केली आहे. अनखळी फिडरला उरलेली गावे जोडणे, जिंतूर व भोगाव वरून खंडित पुरवठा होऊ नये यासाठी उपाययोजना करावी. साळणा येथील HDT प्रणाली सुरू करावी, दौडगाव येथील जुने लोखंडी पोल बदलावेत आदी मागण्यासाठी तहसीलदार हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आले आहे. 18 नोव्हेंबरपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांना घेऊन लोकशाही मार्गाने रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे औंढा नागनाथ तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे, बबनराव इघारे, सुधाकर मगर, तुकाराम गायकवाड, माऊली मगर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. News 7 maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.